Tu shant निरागस अल्लड अवखळ. Tu shant निरागस अल्लड अवखळ. तू बहुरंगी अंतरी निर्मळ. हास्याची एक लाट तू दुर्मिळ. तू एक पुष्प, तू एक परिमळ. हास्याची एक लाट तू दुर्मिळ. तू एक पुष्प, तू एक परिमळ. सोनपरी तू माझ्या जगती, तू फुलराणी, तू मधुवंती. सोनपरी तू माझ्या जगती, तू फुलराणी, तू मधुवंती. आठवणींचे तरंग उठती, क्षण साधाया हसरे होती. आठवणींचे तरंग उठती, क्षण साधाया हसरे होती. सुख स्वप्नांना आसुसलेले नेत्र तुझे ते अंधुक ओले. सुख स्वप्नांना आसुसलेले नेत्र तुझे ते अंधुक ओले. किंचित अवचित बावरलेले, जणू निद्रेस्तव अधीर झाले. जणू निद्रेस्तव अधीर झाले. तू हसतेस अन मीही हसतो. तू हसतेस अन मीही हसतो. हसता हसता Harvuni basto, अन मग क्षणात जागा होतो. तुझीच तू मी माझा होतो. अन मग क्षणात जागा होतो. तुझीच तू मी माझा होतो. तुझीच तू मी माझा होतो.